जय मराठी पब्लिक, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या न्यू vlog. आज आपण आलतो चाललेलो आलतो नाही चाललेलो आपण bailgada शर्यत बघायला. हे बघू शकता मित्रांचे काय, हे मित्र नाहीचे म्हणलं हे असली गत असते घरचे काम बिम. आलतो इकडे ह्याच्यासोबत काय तोडायला पिलू पिलू पिलूला तोडल्या कसं व्हायचं? तर तर मित्रांनो आपण आपला निकेत भाई पिलू तोडतोय, त्याचा पिलू पिलू तोडतोय ना, पिलू तोडतोय. पिलू तोडल्या कसं व्हायचं? तो जेवण होईल का चांगलं का पिलू तोडल्यावर? हे असलं मित्रांची असलीच असते, त्यामुळं ह्यांच्या नदी कधी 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 लय राग येतो माहिती आहे का. ओरख वडकन लवकर चांगली पोरगी भेटेल अशान तुला. अशीच कामं करत राहा, माझाच हा आशीर्वाद देव तुझ्या पाठीशी सदैव आहे. अशीच कामं करत राहा. बायको चांगली भेटेल खरं तुला, नशीबवान बायको भेटेल. बायको म्हणाल मला काय नवरा भेटलाय भारी, होय रे. एवढी भारी काम काम करतोय, के तोडणं हे किती काम करतोय. आजकालच्या मुलांना एवढं जमतं का रे? हा तर मित्रांनो फायनल आपण आलेलो आहे. आपला बघू शकता तुम्ही, भाऊ काम करून आलाय, लय काम करून आलाय. हे बघू शकता कसं मैदान आहे कडक. म्हणजे आता आतमध्ये जाऊ आपण, मग तुम्हाला दाखवतो आम्ही आतमधला नजारा. तर आता कंटिन्यू करा.
दत्तात्रय बाबा भरणे मामांचं अगदी काही क्षणांच्या अवधीमध्ये या ठिकाणी आगमन होत आहे.
असो कसं असो कमी केलेला का कमी केलेला का? तर मित्रांनो बघू शकता कसं वडापाव स्टॉल बिल त्याच्या आयला त्या दणक्यात बाहेर का. हा तुला का लाजबीज आहे का?
तरुण तडफदार मंत्री आदरणीय दत्ता मामा भरणे यांचं काही क्षणामध्येच या ठिकाणी आगमन होत आहे. तत्पूर्वी बैलगाडी मालक, फायनलचे बैलगाडी मालक आपणास विनंती आहे, आपण ताबडतोब हा शेवटचा पुकार बैलगाडी मालकांसाठी. बैलगाडी मालक आपण नोंद घ्यायची आहे. खऱ्या अर्थानं सकाळपासूनच तो भव्य दिव्य असं आदत
आहे. मामांसाठी कुठंतरी म्हणावंसं वाटतं. खऱ्या अर्थानं सुरकुतलेल्या हातानं माऊली येते, डोक्यावर हात ठेवते, आशीर्वाद देते आणि सांगते, राजा तू जिंकला पाहिजे बरकार. लहानस लेकरू येतं विश्वासानं मांडीवरती बसतं, लहानस लेकरू येतं विश्वासानं मांडीवरती बसतं, विश्वासानं मांडीवरती बसून नंतर आईला सांगतं, मी मामांच्या मांडीवरती बसलो होतो. म्हणजे ज्या लेकराला अजून जगराहाटी माहित नाही त्या लेकरापासूनच्या माऊलीनं ही संपूर्ण जग
आणि या राजाचा नेता म्हणून ज्याची तमाम महाराष्ट्राने दखल घेतली आहे, त्यांचे या ठिकाणी मनाशी सहर्ष स्वागत. खरं तर कामगिरी ज्यांची दमदार, तेच झाले इंदापूर तालुक्याचे परमनंट आमदार तुमताय सन्माननीय दत्तात्रय मामा भरणे. बोले तैसा चाले तयाची वंदावी पावलं, रमला जो माणसा ज्याने माणूस जपला, प्रत्येकाला असं वाटतं हा माणूस आपला. सन्माननीय डॉक्टर दत्तात्रय.
मामा भरणे मामांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी मनास्वी सहर्ष स्वागत.
पाठीमागच्या सन्माननीय दादासाहेब भोरे चिखली, आपलंही मनापूर्वक सहर्ष स्वागत.
मामांच्या समवेत सन्माननीय प्रकाश चौरे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनास्वी सहर्ष स्वागत. कसा आहे साज
नगरीचे सन्माननीय रणजितजी पांढरे साहेब, आपलंही मनापूर्वक सहर्ष स्वागत. मामांचं आगमन व्यासपीठावरती होतंय. म्हणावंसं वाटतं बाबा, तुमच्या ओंजळीतून वाहतो आम्ही रोज शब्दांचीच गाणी. बाबा तुम्हीच आमच्यासाठी जेजुरीचा खंडेराया आणि तुम्हीच आमच्यासाठी पंढरीचा विठुराया. आणि म्हणून या इंदापूरच्या विठुरायाचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. बाबांसाठी एकदा bailgada प्रेमी हात वरती, हात वरती, bailgada प्रेमी हात वरती करा आणि जोरदार टाळी आदरणीय मामांसाठी झाली पाहिजे. धन्यवाद.
बैलगाडी मालक
सुरुवात करा, चला फायनलला सुरुवात करा तात्या, फायनलला सुरुवात करा.
घरचा साज निघाला चिखलीकरांचा. चला फायनलची बैलगाडी मालक गाड्या झुकून मैदानात या. तुकार आहे आपल्या गाड्या ताबडतोब घेऊन या, कारण मंत्री महोदयांना व्यस्त कामात असल्यामुळे त्यांना जायचं आणि हा फायनलचा पेहरा या ठिकाणी त्यांना पाहायचा आहे. तरी आपणास निवेदन आहे, कृपया आपण ताबडतोब बैलगाड्या या ठिकाणी घेऊन यायचे. फायनलचे सर्व बैलगाडी मालक. इतिहास घडला गेला मामा, एक इतिहास घडला.
मनाचं समाधान मिळतं, एक आनंद मिळतो. आणि त्या तो माझा बैल मला बक्षीस मिळो का न मिळो, त्या आयुष्यामध्ये झोपताना एक संध्याकाळची एक समाधानाची झोप आपल्या सर्वांना या निमित्तानं लागते. हेच खरं तर आजच्या या बैलगाड्या स्पर्धेचे उत्तम नियोजन आमच्या कळंबकरांनी सर्वांनी, तसं मी कुणाचं एकाचं नाव घेत नाही, सर्वांनी ते चांगल्या प्रकारचं नियोजन आमच्या कळंब कळंब परिसरातील सर्व नागरिक बंधूंनी, सर्व सर्व युवक मंडळींनी केलेलं आहे. त्यामुळे मी त्या युवक मंडळीला पण निश्चित प्रकारे धन्यवाद देतो. आणि अशाच स्पर्धा एक ग्रामीण भागामध्ये ज्या स्पर्धा पाहण्यासाठी खूप.
सागरबाबा मिसाळ यांना विनंती करतोय, कृपया आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
गावाला जाऊ द्या, कोण पटकन जाऊ द्या. युवा उद्योजक राहुल बापू अर्जुन पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सुंदर अशा मैदानाचं आयोजन नियोजन केलं. पट्टीच्या पुढे पायाला एक नंबर केला तरी तो सात नंबर होऊ शकतो. त्यासाठी खाली पाय चेक करा. पट्टीचा योग्य तो वापर करा. पट्टीच्या मागे पाय ठेवा. सुटला. लढत चालू सात ओव्हरमध्ये. कोण होणार एक नंबरचा मानकरी? लढत पाहायला मिळते. हाताने पटीची लढत पाहायला मिळते.
ए पळायला जागा राहू द्या
एक नंबरचा मानकरी एक गाडी बाद झाली, त्याला दुसऱ्याचा मात्र केला. अति या ड्रोनवाले ड्रोनवाले आपण या ठिकाणी या ड्रोनचे निकाल बघून निकाल दिले जाणार आहेत, कारण ड्रोन हा लॉबिंग टचला निकाल बघायचा स्टँडर्ड ड्रोन असतो. बाबा अप्पा अक्षय ड्रोन यायला घ्या बरोबर. विश्वा विश्वा ड्रोन या ठिकाणी ताबडतोब. विश्वा ड्रोन, विश्वा ड्रोन. सुंदर अशा मैदानासाठी झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिले ते आसिफ मौलाना वडगावकर यांचे या ठिकाणी आयोजक कमिटीच्या वतीने मनापासून धन्यवाद. सुंदर असं या ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपण दाखवलं ते एस टी सी लाईव्ह यांच्या देखील या ठिकाणी आयोजक कमिटीच्या वतीने मनापासून धन्यवाद. सुंदर असं सात नंबरचा मान पटकावला. सुंदर असं मैदान झालं आणि त्या मैदानाचा सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी दोघे गोवा प्रसन्न दिशा विजय वाघमोडे कळंब या गाडीचा सातव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली.
प्रदीप नाना खोमणे, विजय वाघमोडे, राहुल पांढरे साहेब यांचा वादळ पळाला आणि त्याच्यासोबत पळाला दादा खोमणे कोराळे यांचा शिरपा. शिरपा आणि वादळची गाडी आजच्या मैदानातील सात नंबरची मानकरी.
आजच्या मैदानातील सहा नंबरचा मावल्या आणि भावल्या आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी झाले. आमदार केसरी सन दोन हजार पंचवीसच्या एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी ग्रामसेवक गणेश जाधव आवटेवाडी अनिशा पाटील कळस या गाडीचा पहिला क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. पप्पू पाटील कळसकरांचा बलमा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला नव खंडनाथ प्रसन्न मयूर सुरेश पंधरे, बंटी भैया सेलार सोनकेसवाडी यांचा पिल्या. बंटी बलमा आणि पिल्या आजच्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचे, चालकांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन. हा बक्षीस पलीकडच्या स्टेजवरची घ्यायचं ना, तिथेच घ्यायचे.